नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज एक बटाटा वापरून एकदम चवदार आणि पोटभर खाण्यापुरता असा उपवासाचा नाश्ता बनवणार आहे. यासाठी मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. आता ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता ही बटाटा खिसून घ्यायचा आहे सालीसकट. तर खिसणी बारीक वापरायची, त्यामुळे एकदम छान असा नाश्ता होतो. आणि नंतर खिसल्यावर बटाटाही धुवून घ्यायचं नाही, त्याचे स्टार्च जे असतात ते त्याच्यामुळे एकदम चव लागते ह्या रेसिपीला. त्यामुळे मी धुवून घेणार नाही, खिस असाच वापरायचा आहे. आता इथं एक बटाटा खिसून झालेला आहे. आता ह्याच्यात साहित्य टाकून घ्यायचे. आता हिरवी मिरचीचा वाटून घेतलेली पेस्ट टाकलेली आहे. आता इथं मी भगरीचे पीठ टाकलेलं आहे. तर भिजलेला शाबू टाकायचा आहे 2-3 चमचे. चवीनुसार मीठ टाकायचे. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं एक मोठा चमचा. आता ह्याला छान असं हातानं मिक्स करून घ्यायचे. आता सर्व ही एकजीव करून घ्यायचे. आणखीन थोडंसं लागलं तर भगरीचे पीठ टाकायचं याच्यामध्ये, थोडंसं चिकटपणा येण्यासाठी, कारण बटाट्याला पाणी सुटते यासाठी. आता इथे छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. तर मला थोडंसं पातळ वाटत आहे, मी म्हणून एक चमचा आणखीन भगरीचे पीठ टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचे. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता हे एकदम छान असा गोळा बनत आहे, बघू शकता. आता इथं तयार झालेलं आहे ही. आता मी गॅसवर तवा ठेवणार आहे. आता उपवासाचं म्हणल्यावर थोडासा तवा धुवून घेतलेला आहे. आता ह्याला तूप लावून घ्यायचे. तुपामुळे एकदम छान असं चव लागते ह्या थालीपीठाला. आता तवा छान गरम झाल्यावर याच्यावरच थालीपीठ बनवून घ्यायचे उपवासाचं. तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यावर पण बनवू शकता.
जाड किंवा पातळ असं बनवून घ्यायचे, तुम्हाला जसं आवडते तसं. थोडंसं मध्यम आकारामध्ये मी थालीपीठ बनवलेलं आहे. तर कच्च्या बटाट्याचं एकदा रेसिपी नक्की बनवून बघा. तर असं थोडंसं कडा आदर करून घ्यायच्यात आणि बाजूने तूप सोडलं होतं मी आणखी. आता हे दोन्ही बाजूने खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि एकदम छान असा हे थालीपीठ तयार झालेलं आहे. शाबू किंवा भगर आवडत नसेल तर हा पदार्थ नक्की बनवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.